नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Marathi stories world. आणि आज आपण ऐकणार आहोत मन वेडे तुज वर जडले भाग 101. पण त्याआधी मंडळी मला सांगा, तुम्हाला मागचा भाग कसा वाटला? आवडला ना? तुमची लाडकी अदिती आणि लाडका श्री पुन्हा एकदा लग्नबंधनात अडकले आणि ह्या वेळेस त्यांच्या नात्यामध्ये कुठलीच कटुता नाही आहे, तो फक्त एकमेकांवर विश्वास आणि प्रेम आणि सुख. मग तुम्ही देखील खुश असाल ना, आनंदी असाल ना? मग व्हिडिओला लाईक आणि कमेंट का बरं इतकी कमी? तुम्हाला जर स्टोरी आवडत असेल तर मंडळी प्लीज छान छान कमेंट करा, लाईक करा. अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच ही स्टोरी तुम्हाला आवडत असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर देखील करा. चला तर मग सुरू करूया भाग 101. अंतरपाट हटला तशी श्रीची नजर अदितीवर पडली. तिची नजर मात्र अजूनही खाली होती. हिरव्या गर्द नऊवारी शालूमध्ये तिची गोरी कांती उठून दिसत होती. सोन्या मोत्यांचे अलंकार तिच्या रूपाची शोभा वाढवत होते. कपाळावरची ठसठशीत चंद्रकोर आकाशातल्या चंद्राला सुद्धा लाजवेल अशी होती. तिने हळूच नजर वर केली आणि तिची नजर श्रीवर गेली. तो तिलाच पाहत होता. आज श्रीसुद्धा कुठल्या राजकुमारापेक्षा कमी दिसत नव्हता. त्याने सुद्धा तिला मॅचिंग करत पारंपरिक पोशाख घातला होता. डोक्यावर फेटा शोभून दिसत होता. थोडा वेळ तिला सुद्धा त्याच्या पुरुषी सौंदर्याची भुरळ पडली. एकमेकांना हार घाला गुरुजींचा आवाज तिच्या कानावर पडला तशी ती भानावर आली आणि पुन्हा नजर खाली झुकवली. श्री तर केव्हाच तिच्या निळ्या डोळ्यांमध्ये हरवला होता. तिने नजर खाली केली आणि त्याची तंद्री भंग झाली. दोघांनी एकमेकांना हार घातले आणि लग्नाचे विधी सुरू झाले. श्रीने त्याच्या नावाचं मंगळसूत्र अदितीच्या गळ्यात घातलं आणि भांगेमध्ये त्याच्या नावाचं कुंकू भरलं. अदितीने समाधानाने डोळे बंद केले. कधी काळी तिच्या डोळ्यामध्ये त्याच्याविषयी राग होता, आता त्याची जागा प्रेमाने घेतली होती. पहिल्या लग्नाच्या वेळी ते लग्न म्हणजे तिच्यासाठी एक मजबुरी होती, एक बंधन होतं. आज मात्र हे लग्न तिचं आयुष्य होतं, तिच्या जगण्याचं कारण होतं. श्रीसाठी तिच्या डोळ्यामध्ये आदर होता जो कधीही कमी होणार नव्हता. दोघांनी एकमेकांचा हात हातात घेत सप्तपदी पूर्ण केल्या, एकमेकांना वचनं दिली. स्मिताताईंनी मधू आणि मधुकर काकांना अदितीचं कन्यादान करायला सांगितलं. अगं पण ताई, हा तुझा मान आहे, मधुमाम म्हणाल्या. नाही, हा तुझा मान आहे. मी किमीचे कन्यादान करणार आहे. आदिती आणि किमी दोघी मला सारख्याच. आम्मा आणि बाबांनी कालिंदीचं कन्यादान करून एका कन्यादानाचं पुण्य कमावलं आहे, त्यामुळे आता तू कन्यादान कर, स्मिताताई हसत म्हणाल्या.
हा मधुजी, स्मिता दीदी एकदम सही बोल रही है, अम्माने सुद्धा दुजोरा दिला. आणि अदितीचं कन्यादान करायला मधुमॉम आणि डॅड पुढे आले. विवाह संपन्न झाला, गुरुजी म्हणाले आणि अदितीच्या डोळ्यातून अलगद काही अश्रू गालावर ओघळले. श्रीने अलगद अंगठ्याने तिचे अश्रू पुसले. नजरेनेच तिला रडू नको असा इशारा केला. काही वेळातच जेवणाला सुरुवात झाली. सगळे पाहुणे आणि नातेवाईक जेवण करून थोडा वेळ आराम करायला गेले. संध्याकाळी पुन्हा किमी आणि प्रसादचं लग्न होतं. त्यांच्या लग्नाची सुद्धा तयारी सुरू होती. मेकअप आर्टिस्ट किमीला तयार करत होती. अदितीसुद्धा तिच्या रूममध्ये थांबून तिला काही हवं नको ते पाहत होती. तर श्री प्रसादच्या रूममध्ये होता. ए भाई, हे जरा जास्तच नाही का वाटत तुला? प्रसाद गळ्यात घातलेल्या मोत्यांच्या माळांकडे बघून म्हणाला. काही अति नाही, ही फॅशन आहे, बनी प्रसादवर वैतागत म्हणाला. अरे चिडू नकोस माझ्यावर, माझं पहिलंच लग्न आहे, प्रसाद म्हणाला. तुला काय म्हणायचं आहे? श्री त्याच्यावर नजर रोखत म्हणाला. तसा त्याने भीतीने औंढा गिळला. भाई भाई मी तर सहजच, प्रसाद अडखळत बोलत होता. ते पाहून श्रीला हसू फुटलं. Thank God, आज भाईचा मूड चांगला आहे, नाहीतर माझं काही खरं नव्हतं, प्रसाद हळूच पुटपुटला. तेवढ्यात श्रीला मोबाईलवर मेसेज आला. चला नवरदेव, तुम्हाला बोलवणे आले आहे, श्री म्हणाला आणि ते मंडपाकडे निघाले. अंतरपाटमध्ये धरला होता. त्याच्या एका साईडला प्रसाद आणि दुसऱ्या साईडला किमी उभी होती. किमयाच्या मनात धाकधूक होती. प्रसादने खरंच तिला अजून मनापासून स्वीकारलं आहे की नाही हे तिला अजूनही कळत नव्हतं. जे प्रेम श्रीच्या डोळ्यात अदितीविषयी दिसत होतं तेच प्रेम ती प्रसादच्या डोळ्यात तिच्याबद्दल शोधत होती. मात्र तिला काहीच समजत नव्हतं. त्याच्या डोळ्यात ना प्रेम होतं ना घृणा आणि रागही नव्हता. वधूवरांनी एकमेकांना हार घाला. गुरुजींचा आवाज कानावर पडला तशी ती विचारातून बाहेर आली. प्रसादने तिला हार घातला आणि तिने सुद्धा हार घालण्यासाठी हात वर केले. आताही तिने त्याच्या डोळ्यामध्ये पाहिलं, पण आताही त्याच्या डोळ्यात कुठलेच भाव दिसत नव्हते. तिने हार घातला आणि पुन्हा नजर खाली केली. ह्या वेळेस स्मिताताई आणि प्रतापराव किमीच्या कन्यादानासाठी पुढे आले. सगळ्या विधी संपन्न झाल्या आणि आता वेळ होती पाठवणीची. अदितीचे डोळे पाण्याने तुडुंब भरले होते. हा तुमचा जो काही कार्यक्रम आहे ना तो पोस्टपोन करा. आजच्या दिवशी माझी जान रडलेली मला आवडणार नाही. आज माझा बर्थडे आहे यार, आणि आजच्या दिवशी तुम्ही माझ्या बायकोला रडवत आहात. That's not fair, Shri म्हणाला. हो अदिती बाळा, रडू नकोस. इथे हाकेच्या अंतरावरती तर आहे तुझं सासर, कशासाठी रडायचं मग? कुसुमात्या तिला समजवत होत्या.
हो आदू, तू रडलेली मला सुद्धा आवडणार नाही. आता तुझ्या डोळ्यात मला हे अश्रू कधीच नको आहेत. दोघे आनंदाने राहा आणि सुखाने संसार करा. आदित्य मायेने तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला. दादू, ती त्याला बिलगली आणि आपसूक तिच्या डोळ्यातून अश्रू बरसायला लागले. आदिती, प्लीज रडू नकोस बाळा. स्मिताताई स्वतःच रडत होत्या आणि तिला शांत राहायला सांगत होत्या. अगं मम्मा, मग तू का रडत आहेस? आदिती म्हणाली. माहीत नाही, पण डोळे भरून येत आहेत माझे, स्मिताताई म्हणाल्या. तीच परिस्थिती मधुमाऊंची सुद्धा होती. पण आज अदिती कमी आणि किमयाच जास्त रडत होती. ज्या घराला तिने कधी आपलं मानलंच नाही, ज्या माणसांना तिने कधी जीव लावला नाही, त्या माणसांना आणि त्या घराला सोडून जाताना तिला भरून आलं होतं. दादा, काकी, मला माफ करा. तुम्ही माझ्यावर खूप प्रेम केलं, खूप जीव लावला, पण मी मूर्ख, मला कधी ते कळलंच नाही. मी जे काही वागले त्यासाठी माफी हा शब्द खूप छोटा आहे. तरीही जमलं तर मला माफ करा, की मी हात जोडून बोलत होती. की मी जे काही झालं ते विसर आणि नव्याने सुरुवात कर. प्रसादला आणि तुझ्या घरच्यांना तुझ्यामुळे काहीही त्रास होणार नाही याची खबरदारी घे. सुखाने संसार कर, स्मिताताई म्हणाल्या. प्रसादने मोठ्या मनाने तुला माफ केलं आहे, त्याची जाण ठेव. त्याला आणि त्याच्या घरच्यांना कधीही दुखवू नकोस. सुखात राहा. आदित्यने तिच्या डोक्यावर हात ठेवला. आदिती मधून मधून मुसमुसत होती. कधी मधुमोम तर कधी अम्मा तर कधी स्मिताताई यांच्या गळ्यात पडून ती रडत होती. आदित्यने कारचा दरवाजा ओपन केला आणि अदितीला श्रीच्या बाजूला बसवलं. त्यांची गाडी नजरेआड झाल्यावर त्याने किमीला सुद्धा प्रसादच्या गाडीत बसवलं. दोन्ही गाड्या देसाई मेन्शनकडे रवाना झाल्या होत्या. सावित्रीबाई, सई, सुमित्रा आत्या आणि राणीमावशी बनीसोबत पुढे निघून आले होते दोन्ही सुनांच्या गृहप्रवेशाची तयारी करण्यासाठी. दोन्ही गाड्या बंगल्याच्या बाहेर थांबल्या तसे बाहेर उभ्या असलेल्या बँडवाल्यांनी वाजवायला सुरुवात केली. सावित्रीबाई आणि राणीमावशी औक्षणाचं ताट घेऊन आल्या. देसाईंचं घर आज नव्या नवरीप्रमाणे सजलं होतं. पूर्ण बंगल्याला रोषणाई केली होती. पहिला गृहप्रवेश अदितीचा करायचा होता. सावित्रीबाईंनी त्यांच्यावरून भाकर तुकडा वळवून टाकला आणि त्यांना ओवाळलं. त्यांच्या मागोमाग मामी आणि राणीमावशीने सुद्धा त्या दोघांना ओवाळलं. अदिती, हे धान्याने भरलेलं माप ओलांडून घरात ये, सावित्रीबाई म्हणाल्या. असं कसं मावशी, वहिनीने तर नावच घेतलं नाही अजून, दीक्षा म्हणाली. हो ना वहिनी, नाव घे बरं अगोदर, नीतूसुद्धा म्हणाली. माहेर माझं प्रेमळ, सासर माझं हौशी, माहेर माझं प्रेमळ, सासर माझं हौशी, श्रीरंगरावांचं नाव घेते गृहप्रवेशाच्या दिवशी, अदिती म्हणाली. वा, एकच नंबर वहिनी, बनी म्हणाला. आता बाई तू नाव घे, नीतू म्हणाली.
निळ्या निळ्या आकाशात चमचमते तारे, निळ्या निळ्या आकाशात चमचमते तारे, अदितीचं नाव घेतो, लक्ष द्या रे सारे, श्री म्हणाला. छान, या आता आतमध्ये, मामी म्हणाल्या. अदितीने श्रीकडे पाहिलं. त्याने तिच्याकडे पाहून हलकीशी स्माईल केली आणि अलगद तिचा हात हातात घेतला. दोघांनीही सोबतच त्यांचं उजवं पाऊल घराच्या आत टाकलं. अदितीने माप ओलांडलं आणि दोघे सोबतच घरात आले. आता बारी होती किमयाची आणि प्रसादची गृहप्रवेशाची. सावित्रीबाईंनी दोघांना ओवाळलं. त्यानंतर राणी मावशी, सई, मामी आणि अदितीने सुद्धा त्या दोघांना ओवाळलं. जाऊबाई, नाव घ्या आता, सई आणि अदिती तिला बघत म्हणाल्या. सून म्हणून आले तरी लेक म्हणून राहील, सून म्हणून आले तरी लेक म्हणून राहील, प्रसादरावांची सावली म्हणून सगळ्यांमध्ये मिसळून जाईल. किमीचं नाव ऐकून सगळेच खुश झाले होते. अरे प्रसाद, तू घे आता नाव, सावित्रीबाई म्हणाल्या. किमयाबरोबर बांधली लग्नाची गाठ, किमयाबरोबर बांधली लग्नाची गाठ, साता जन्माचं माहीत नाही, पण ह्या जन्मात तरी मी सोडत नाही तुझी साथ, प्रसादने नाव घेतलं. सई, किमया आणि अदितीला गेस्ट रूममध्ये घेऊन जा, सावित्रीबाई म्हणाल्या. अदितीला का? श्रीने लगेच विचारलं. उद्या पूजा झाल्यावर येईल ती तुझ्या रूममध्ये, सावित्रीबाई गालात हसत म्हणाल्या. काय आहे हे आई, लग्न झालं ना, आता मी काही ऐकणार नाही तुमचं, श्री वैतागत म्हणाला. श्री, आजचा दिवस फक्त ऐक, मग उद्यापासून आम्ही काही बोलणार नाही, सावित्रीबाई म्हणाल्या. त्याने अदितीकडे पाहिलं तर ती सुद्धा हळूच प्लीज म्हणत होती. ठीक आहे, श्री म्हणाला आणि त्याच्या रूमकडे निघून गेला. सकाळी पूजेची तयारी चालू होती. किमया, अदिती दोघी मिळून पूजेचा शिरा बनवा आज, राणी मावशी म्हणाल्या. हो मावशी, अदिती म्हणाली आणि पदर कमरेला खोचून कामाला लागली. मा, गुड मॉर्निंग, नीला तिच्या पायाला बिलगत म्हणाली. गुड मॉर्निंग बच्चा, अदिती खाली बसून तिला जवळ घेत म्हणाली. मा, मावशीला मी आता काय म्हणू, काकी की मावशी? नीलाने विचारलं. तुझ्या मावशीलाच विचार, तिला काय आवडेल ते, अदिती म्हणाली. मावशी, काय बोलू मी तुला? नीलाने विचारलं. तू मला मावशीच बोल, की मी तिला जवळ घेत म्हणाली. आवरलं का तुमचं इथलं? सावित्रीबाई आत येत म्हणाल्या. हो आई. मग आता जाऊन तयार व्हा, गुरुजी येतच असतील इतक्यात. किमया आणि अदिती दोघीही छान नऊवारी नेसल्या. केसांचा आंबडा बांधून त्यावर गजरे माळले. नाकात नथ, गळ्यात मंगळसूत्र, पायात जोडवी. दोघीही खूप सुंदर दिसत होत्या. रक्षा आणि दीक्षा दोघींना घेऊन आल्या आणि त्यांना पाटावर बसवलं.
श्रीने एक नजर अदितीकडे पाहिलं आणि तो पाहतच राहिला. अदितीने सुद्धा एक चोरटी नजर श्रीवर टाकली. दोघांनाही एकमेकांची ओढ लागली होती. गुरुजींनी पूजेला सुरुवात केली. दोन्ही जोडपे गुरुजी सांगतील तसे करत होते. पूजा झाल्यावर सगळ्यांचे जोडीने आशीर्वाद घेतले. अदिती आणि किमयाचे घरचे सगळे पूजेला आले होते. फक्त घरातलेच होते पूजेसाठी. सगळ्यांनी मिळून दुपारचं जेवण केलं. सगळे पाहुणे गेल्यावर श्रीने सईकडे एक ड्रेस दिला आणि अदितीला तो घालून खाली बोलावलं. वाव, काय छान ड्रेस आहे. भाईची चॉईस तर एक नंबरच आहे वहिनी, रक्षा म्हणाली. पण अचानक हा ड्रेस घालून खाली का बोलवला आहे त्यांनी? अदितीने विचारलं. मे बी तुला कुठेतरी बाहेर घेऊन जाणार असतील भाई, सई म्हणाली. हो, असंच असेल कदाचित, अदितीने हसून रिप्लाय दिला. ती पटकन तयार झाली आणि खाली निघून गेली. आलीस तू, चल आपल्याला निघायचं आहे, श्री म्हणाला. पण कुठे? अदितीने विचारलं. सांगतो थांब, सगळ्यांना येऊ दे. तोपर्यंत बनी त्यांच्या बॅग्स घेऊन आला. हे काय आहे, आता कुठे निघालात तुम्ही? सावित्रीबाईंनी विचारलं. हनीमूनसाठी चालले आहेत तुझा लेक आणि सून, विजयराव म्हणाले. ते ऐकून अदितीने नजर खाली झुकवली. अरे पण अगोदर सांगायचं तरी ना, एकदम अचानक, सावित्रीबाई म्हणाल्या. तूच तर मागे लागली होतीस ना, आणि आता जात आहे तर, श्रीमध्येच थांबला. बरं बरं जा आणि छान एन्जॉय करा, इथली काळजी करू नका, सावित्रीबाई हसत म्हणाल्या. पण भाई कुठे जाणार आहात तुम्ही? बनीने विचारलं. सरप्राईज आहे, फोटो पाहून गेस कर, श्री म्हणाला. अरे पण किती दिवसांसाठी जाणार आहात ते तरी सांग, सावित्रीबाईंनी विचारलं. आई, हा प्रश्न तर तू विचारायलाच नको, तुला माहीत आहे ना भाई काय म्हणाला होता ते, बनी हसत म्हणाला. हो मग, मी खरंच म्हणालो होतो, मी काही एक महिना येणार नाही, श्री मस्त केसांमधून हात फिरवत म्हणाला. पण इकडे अदितीच्या मात्र पोटात गोळा आला होता. अरे प्रसाद, तू कुठे निघालास आता? सावित्रीबाईंनी विचारलं. माझ्या घरी. म्हणजे तू गावी येणार आहेस? आत्याने विचारलं. नाही, मी एक फ्लॅट घेतला आहे, तिथे शिफ्ट होत आहोत आम्ही. तू येत असशील तर चल आमच्यासोबत, प्रसाद म्हणाला. अरे प्रसाद पण, सावित्रीबाई बोलतच होत्या की प्रसादने अडवलं. मामी, आता पण आणि बिन नको. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं की लग्नानंतर मी इथे राहणार नाही. हे घे, श्रीने बनीला खुणावलं तशी त्याने एक चावी आणून प्रसादच्या हातात दिली. ही कसली चावी? प्रसादने विचारलं. तुझ्या नवीन घराची, आमच्याकडून एक छोटंसं गिफ्ट, श्रीने सांगितलं. पण भाई? पण नाही बिन नाही. फॅक्टरीच्या जवळच एक छोटासा बंगलो आम्ही तुझ्यासाठी आणि किमीसाठी घेतला आहे. तुम्ही तिथेच राहा. घराचे पेपर्स तुला डॅड देतील, श्रीने सांगितलं. भाई पण माझं मन नाही मानत, मला नको आहे तो बंगलो. मी माझा स्वतःचा फ्लॅट घेतला आहे, प्रसादने सांगितलं. असं म्हणून तू आम्हाला परकं करत आहेस प्रसाद. हे गिफ्ट आहे, उपकार नाही, श्री नजर रोखत म्हणाला.
अरे श्री इतका म्हणत आहे तर घे, त्याचं मन का मोडतोस, आत्या म्हणाली. Thank you भाई. बरं चल आम्ही निघू, आमच्या फ्लाईटची वेळ झाली आहे. हो चल, मी तुम्हाला सोडायला येतो, बनी म्हणाला. नको, आम्ही जाऊ, तू प्रसादला शिफ्ट करायला मदत कर. ओके भाई, हॅपी जर्नी, बाय. प्रसाद आणि बनीने त्यांना बाय केलं. बाय, येतो आम्ही. श्रीने देखील त्यांना बाय केलं. घरातल्या बाकी सगळ्यांनी देखील अदिती आणि श्रीला बाय केलं. बाय, येतो आम्ही, श्री देखील सगळ्यांना म्हणाला. आई, डॅड, येतो आम्ही. अदिती सावित्रीबाईंच्या आणि डॅडच्या पाया पडायला खाली वाकली. राहू दे, आमचा आशीर्वाद सदैव तुमच्याबरोबर आहे. आता निघा बरं, तुम्हाला उशीर होतोय, सावित्रीबाई म्हणाल्या. हो आई, येतो आम्ही, बाय. दोघेही बाहेर आल्यावर श्रीने अदितीला दोन्ही हातांवर उचलून घेतलं. श्री, काय करताय, सोडा मला, अदिती म्हणाली. नाही, तुला असंच कारपर्यंत घेऊन जाणार आहे मी. आठवते, मागे सुद्धा तुला अशीच उचलून आपल्या रूमपर्यंत घेऊन गेलो होतो मी. हो, अशी कशी विसरेल मी, अदिती श्रीच्या गळ्यात हात गुंफत म्हणाली.